शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers YouTube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये किंवा बाकी ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आलेला आहे. यामुळे काय होत आहे की अवकाळी पावसामुळे आपल्या हरभरा या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला मर होताना दिसते. आता ती मर कशामुळे येते, त्याचबरोबर कोणती बुरशी आहे ज्यामुळे ती हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर येते, त्याचबरोबर आपल्या या मर रोगाची जी आहे ती उपाययोजना आपण काय करायला पाहिजे, कोणती आपण अशी फवारणी घ्यायला पाहिजे, याचबद्दलची सविस्तर माहिती श्री अमोल पाटील सर, जे जनरल मॅनेजर आहे पाटील बायोटेक कंपनीचे, ते आपल्याला देतील आणि या माध्यमातून आपल्याला संपूर्ण गोष्टीचं नियोजन जे आहे मर रोगाचं ते आपल्याला करतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. यापुढचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या अमोल पाटील सरांचा आहे, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील मर का होते, त्याचबरोबर मर रोगावरती आपल्याला काय उपाययोजना करायला पाहिजे, कोणत्या पद्धतीची मर आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला दिसतील, याचबद्दलची सविस्तर माहिती अमोल पाटील सर देतील. यापुढचा व्हिडिओ जो आहे तो अमोल पाटील सरांचा आहे. साधारणतः 2-3 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, परंतु व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आज आपण हरभरा पिकाविषयी अत्यंत महत्वाची छोटीशी शॉर्टकट 2 ते 3 मिनिटात मी तुम्हाला एकदम महत्वाची माहिती देणार आहे. हरभऱ्याची बऱ्याच ठिकाणी पेरणी पूर्ण झालेली आहे. अजूनही 7-8-10 दिवसात हरभऱ्याची पेरणी तुम्ही करू शकतात. लवकर येणाऱ्या जाती निवडा. काबुली चण्याच्या जाती शक्यतो आता निवडू नका. ज्या शेतकरी बांधवांचा कापूस निघून गेलेला असेल त्यांनी ड्रीपवर हरभरा किंवा मका टोकन पद्धतीने लागवड केली, जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर जास्त फायदेशीर ठरेल. आता हरभरा उगून आलेला आहे. साधारणतः 4 इंच 6 इंच हरभरा हा जमिनीच्या वर आहे आणि खूप मोठी समस्या येणाऱ्या 15 दिवसात प्रत्येक हरभरा उत्पादक शेतकऱ्याला जाणवेल, ती म्हणजे हरभऱ्याची मर होणं. यासाठी 99.99% शेतकरी फवारणीचं काम करतील, ज्याचा उपयोग होणार नाही. परत एकदा सांगतो, 99.99% शेतकरी फवारणी करतील, ज्याचा उपयोग होणार नाही. याचं कारण असं की तुम्ही जे झाड हरभऱ्याचं मेलेलं आहे ते झाड आधी उपटून बघा आणि त्या झाडाचं जेव्हा तुम्ही निरीक्षण कराल तर वरचा पाला तुम्हाला थोडा हिरवा दिसेल, फांद्यांमध्ये थोडासा जीव दिसेल, झाडाच्या जमिनीवरच्या भागामध्ये थोडा जीव दिसेल, परंतु मुळामध्ये अजिबात 0% पूर्णपणे मूळ हे सुकलेलं दिसेल. तर बहुसंख्य हरभऱ्याच्या जातींमध्ये मर रोग हा विशेष करून जमिनीमध्ये असलेल्या बुरशीमुळे होतो. फ्युजेरियम किंवा विल्टिंग असं आपण त्याला म्हणू शकतो.
दुसरं कारण, काही ठिकाणी पाऊस यावर्षी कमी झाल्यामुळे किंवा पावसाने जास्त प्रमाणात ताण दिल्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी असू शकतो. आणि तिसरं कारण, कटवम, जो जमिनीलगत हरभरा कट करतो. ज्या ठिकाणी मूळ उपटल्यानंतर मूळ येणार नाही किंवा झाडच ऑलरेडी तुम्हाला कट झालेलं दिसेल, जिथे मुळाचा भाग दिसणार नाही, अशा ठिकाणी कटवमचा प्रॉब्लेम असू शकतो. पण जास्तीत जास्त शक्यता ही जमिनीमध्ये मूळ सडणे हीच राहील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता ह्या तीन समस्या आहेत याच्यासाठी. पहिली जी समस्या आहे, हरभऱ्यात जर मर दिसत असेल, मूळ सडलेलं दिसत असेल, 15 लिटर पंपाला रिडोमिल गोल्ड 40 ते 50 ग्राम, रोकोपेक्षा रिडोमिल गोल्ड वापरा, 40 ते 50 ग्राम, ह्युमॉल गोल्ड 50 ग्राम असं प्रमाण घेऊन नोझल काढून डायरेक्ट हरभऱ्याच्या झाडावर पाणी पडलं तरी चालेल, मुळालगत धार सोडत चला. 10 पंप 150 लिटर पाणी एकरी पडलं पाहिजे. जर तुम्हाला मूळ सड आणि हुमणी किंवा कटवम अशा दोघी तिघी समस्या एकाच वेळेस दिसत असतील तर ह्याच ड्रेंचिंगमध्ये किंवा ह्याच आळवणीमध्ये 15 ग्राम डेंटासू ऍड करा आणि ड्रेंचिंग करा. फवारणी करून फारसा उपयोग होणार नाही. ज्यांच्या शेतामध्ये मूळ अजिबात क्लिअर आहे किंवा तुम्ही ऑलरेडी शेड्यूल फॉलो करताय आणि ड्रेंचिंग केलेली आहे पण हुमणी तुम्हाला दिसते, तर त्यांनी फक्त डेंटासू 15 ग्राम आणि ह्युमॉल गोल्ड 50 ग्राम प्रतिपंप घेऊन आळवणी करा. या व्यतिरिक्त हरभऱ्याचं शेड्यूल हवं असेल किंवा कुठलीही अडचण असेल तर 9924974222 या नंबरला मला फोटो पाठवा, फक्त फोन करू नका. धन्यवाद.